Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार नमस्कार. आज आपण आलो या श्रीगोंदा तालुक्यातील या पेरूच्या बागेमध्ये. या बागेला सर्व पेरूला मार्गदर्शन आहे ज्ञानेश्वर देशमुख सरांचं आणि देशमुख सरांनी या पेरूच्या बागेला स्टार्ट टू एंड म्हणजे शेवटपर्यंत ह्या बागेला हार्वेस्टिंगपर्यंत नियोजन दिलं आहे. आणि हे नियोजन त्यांनी कसं दिलंय, ह्या बागेसाठी त्यांनी काय काय प्रॉडक्ट आपले दिलेत ते त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी ज्ञानेश्वर राजेंद्र देशमुख, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर आपण ही प्लॉट तुम्ही बघता, हा तेरा महिन्याचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटला निमोटेडसाठी आपण रूट मॅजिक, बायोक्रांती, वॅमॅक्स तसेच nim_karanj या असे निमोटेडसाठी प्रोडक्ट दिलेले आहे. तर मित्रांनो, आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी कृष्णा गायकवाड, राहणार चिंबळे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. माऊली देशमुख माऊली देशमुख यांनी आम्हाला nim_karanj हे एक प्रॉडक्ट दिलं होतं रामा ॲग्रो रामा ॲग्रोटेकचं. तर त्याच्यामधून रिझल्ट असा ओकेमध्ये आला की त्याची फळाची साईज, त्याची चमक आणि जे निमॅटोडचं प्रमाण असतं ते अत्यंत कमी प्रमाणात झालं. निमॅटोड हा प्रत्येक झाडाला असतोच, पण त्याचा रिझल्ट काय काय रासायनिक मॉलिक्युल वापरल्यानंतर त्याचा रिझल्ट कमी येतो. पण हा रामा क रामा ॲग्रोटेकचं जे औषध आपण वापरलं ते एकदम शंभर टक्के गॅरंटेड आणि क्वालिटीबाज आहे. त्यामुळं माझ्या उत्पन्नात थोडीशी भर झालेली आहे आणि क्वालिटी आणि फळावरती जी चकाकी ही शंभर टक्के दिसून येते आहे. आणि इथून पुढं सुद्धा मला असं शंभर टक्के जाणवलं की त्यामधून आपल्याला उत्पन्न वाढू शकतं, हे शंभर टक्के मला गॅरंटी आलेली आहे. म्हणून मी आता इथून पुढं रामा ॲग्रोटेकचे उत्पादन शंभर टक्के वा वा म्हणजे वापरू शकणार आहे.
सेटिंगसाठी बायोसमृद्धी पेरू स्पेशल दिलं होतं, तर शेतकऱ्यांनाच विचारूया त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे.
प्युअर स्पेशल आणि दुसरं रूट मॅजिक्स आणि मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न हे आपण याचा एक सेटिंगसाठी वापरलं होतं.
रूट मॅजिक आणि मायक्रो न्यूटन पाचशे पंचावन्न सेटिंगसाठी वापरलेलं आहे. या
ज्यामध्ये पांढरी कळी ज्यावेळेस निघाली होती, पांढरी मा म्हणजे आपले फुलं फुलधारणा ज्यादा प्रमाणात झाली, त्याच्यानंतर माशीची काही प्रॉब्लेम आला नाही, त्यामुळे सेटिंगचा प्रॉब्लेम अजिबात आला नाही याच्यामध्ये. आणि तिथून पुढं जी अशी वीस ग्रॅमची जी गाठ तयार झाली हिच्यामध्ये एक नंबरची जी क्वालिटी आणि चकाकीपणा असतो तो एकदम जाणवला.
पेरूला साईजसाठी आपण बायोसृष्टी, सायझर आणि रूट मॅजिक असा डोस दिलेला आहे. तरी पुढील डोस बिन देणार आहोत. हा पहिला भाग असून दुसऱ्या भागात त्याच्या हार्वेस्टिंगच्या वेळेस तुम्हाला दाखवण्यात येईल. धन्यवाद.